नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीतलं ओलं खोबरं शिवरून भेंडीची भाजी. ही भाजी लहान मुलं पण आवडीने खातील. भेंडी मी स्वच्छ साफ करून हे बघा ह्या पद्धतीने सुरीवर किंवा विळीवर चिरून घ्यायची आहे. भेंडी चिरताना पातळ चिरून आतमध्ये व्यवस्थित बघायचं, अळ्या वगैरे किंवा खराब नाही आहे हे बघून भेंडी चिरून घ्यायची आहे. पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे आणि त्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे, साधारण अर्धी वाटी आहे छोटी. हिरव्या मिरच्या मी पाच ते सहा घेतलेल्या आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात भाजी तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही हिरव्या मिरच्या वापरू शकता. आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत चार ते पाच बारीक करून. हे बघा या पद्धतीने मी भाजी चिरून घेतलेली आहे भेंडीची. मीडियम फ्लेमवरती मी पॅन गरम करत ठेवलेला, त्याच्यामध्ये आता आपण सगळ्यात पहिलं तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला द्यायचं आहे आणि पहिलं आपल्याला जी आपण भेंडी चिरून घेतली आहे ती भाजून घ्यायची आहे. तेल असं थोडं पसरून घेऊया तव्याला. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तेल आता गरम झालेलं आहे. आता आपण जी भेंडी घेतलेली आहे ती टाकूया तव्यामध्ये आणि भाजून घेऊयात भेंडी. हे बघा भेंडी पण भाजून झालेली आहेत मस्त अशी. आता ते आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये मी चार चमचे छोटे तेल टाकून घेते आणि तेल पण गरम व्हायला देऊयात. लसूण आणि मिरची तेलामध्ये एक ते दोन मिनिटं परतून घेऊयात. हे बघा लसूण आणि मिरची पण तेलात भाजून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकू आणि कांदा पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. कांदा पण तेलामध्ये नरम झालेला आहे. आता आपण टोमॅटो कापून घेतला तो टाकू. टोमॅटो पण कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
टोमॅटो पण मिरची कांद्यामध्ये मिक्स करून झाला की जराशी त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भेंडी भाजून घेतली आहे ती टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करू पुन्हा कांदा टोमॅटो मिरचीमध्ये. तीन ते चार कोकम टाकूयात आणि ह्या भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाहीये, वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकूयात. गॅसची फ्लेम आता मंद आचेवर ठेवायची आहे आणि ओलं खोबरं आपण जे किसून घेतलं आहे ते असं शिवरून टाकायचं वरती. ओलं खोबरं टाकल्याने पण भाजी ही छान लागते चवीला. आता याच्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायची आहे वाफेवरती. हे बघा, दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि खोबरं भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की बनवून बघा, छान होते टेस्टी भाजी. अजून याला दोन मिनिटं हलकसं झाकण ठेवून शिजवून घेऊयात. हे बघा, ओलं खोबरं शिवरून हिरव्या मिरचीतली भेंडीची भाजी बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. ही भाजी लहान मुलं पण आवडीने खातील. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा जेवणासोबत पण तोंडी लावायला ही भाजी छान लागते. तुम्ही ही भाजी नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.